नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
मेंढपाळाच्या समस्या सोडवण्यासाठी मंत्रालयात उच्चस्तरीय बैठक, चराई क्षेत्र खुलं करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय. मुंबई, दिनांक 3 जुलै 2025 रोजी राज्यातील मेंढपाळांच्या चराई व इतर समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने गठीत केलेल्या समितीची बैठक माननीय वनमंत्री श्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात पार पडली. तत्कालीन महसूल पशुसंवर्धन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली समिती गठीत करण्यात आली होती. या बैठकीस माननीय आमदार गोपीचंद पडळकर, माननीय डॉक्टर विकास महात्मे, माननीय मंत्री दत्तात्रय भरणे तसेच महसूल, वित्त, वने, बहुजन कल्याण, पशुसंवर्धन विभागाचे अप्पर मुख्य सचिव आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक तसेच ॲडव्होकेट संदीप जगनर, श्री रामभाऊ शिंगाडे, श्री रमेश नवल सरक, श्रीमती शारदा पांढरे, श्री संजय कन्नावर आणि श्री संजय वाघमोडे यांचाही सहभाग होता. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 4 महिन्यात वन विभागाच्या जमिनीवर शेळ्या मेंढ्या चरवण्यासाठी परवानगी दिली जात होती. मेंढपाळांना चराई पास दिले जात नाही. यावर येत्या 4 ते 5 दिवसात मार्ग काढण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 4 महिन्यांनंतर मेंढपाळांना वनविभागाच्या जमिनीवर जो चराईसाठी पास देण्यात येतो त्याच्यावर लावण्यात आलेले काही ठराविक चार्ज बंद करण्यात यावे अशा सूचना देण्यात आल्या आहेत. बैठकीत मेंढपाळाच्या समस्यांवर पुढील महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले ते पुढीलप्रमाणे: वनविभागातील क्षेत्र मेंढपाळासाठी चराईसाठी तात्काळ खुले करणे, मुक्या प्राण्यांना वन्य प्राण्यांपासून संरक्षणासाठी वाड्यावर सौरदिव्यांची व्यवस्था, अर्धबंदिस्त मेंढी पालनासाठी शासनाच्या आर्थिक मदतीचा निर्णय, शेळी मेंढीच्या चाऱ्यासाठी घेतली जाणारी पावती शुल्क व्यवस्था पूर्णपणे रद्द, चराई पाससाठी सिस्टीम फ्री करणे. बैठकीत माननीय आमदार गोपीचंद पडळकर, मंत्री दत्तामामा भरणे, माजी खासदार डॉक्टर विकास महात्मे, श्रीमती शारदा पांढरे व ॲडव्होकेट संदीप जगनर, रामभाऊ शिंगाडे यांनी मेंढपाळ समाजाच्या वतीने आपली मते मांडत शासनाच्या निर्णयाचे स्वागत केले. महाराष्ट्र शासन पशुपालन व्यवसायाला चालना देण्यासाठी सकारात्मक आणि लोकाभिमुख धोरण राबवणार असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, मुंबई.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.